आमच्या तरुणाईमध्ये सगळ्यात मोठा प्रश्न काही असेल तर हाताला काम द्या. अहो, शिकलेले BA, BCom, MA, diploma, engineering झालेले तरुण मुलं, पण त्यांना नोकऱ्या मिळत नाही. ह्या नोकऱ्या मिळवून देण्यासाठी तात्कालीन सरकारमध्ये असलेले मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे साहेब यांनी प्रयत्न करून बरेच मोठे मोठे उद्योग आपल्या राज्यामध्ये आणले. 4 लाख कोटी रुपयाची गुंतवणूक आणली, पण 17 मोठे प्रकल्प आपल्या राज्यातून काढून घेऊन गुजरातला हलवण्यात आले. आणि म्हणून जर गुजरातला आपले हे प्रकल्प हलवल्यामुळे परिणाम काय होणार, तर परिणाम होणार आपल्या सुशिक्षित लोकांना नोकऱ्या मिळणार नाहीत. आणि म्हणून या सगळ्या गोष्टींचं नोंद आपण निश्चित प्रकारे लक्षात घेतली पाहिजे.